अच्छा रूम याच्यासाठी दिली का मी नाही तसं काय नाही मग अरे दोन महिने झाले तू भाडं पण वेळेवर देत नाहीये या रूम वर आले तर मुलगी रूम वरती आहे काय प्रकार लावलाय तू रूम मी याच्यासाठी दिली काय तुला नाही तसं नाही ती मैत्रीण आली होती अरे पण मला सोसायटी दोन तीन जणांनी सांगितलं ही मुलगी तुझ्या इथं राहते म्हणून नाही राहत नाही राहत नाही ती कधीतरी अभ्यासासाठी कुठे अभ्यासाचं ती आता म्हणली आम्ही पाहतोय हर्षद तू काय घातलाय तू माझ्या गाववाला आहेस गावाकडचे म्हणले म्हणून मी तुला रूम दिलीये नाही तर मला असं काही नाही का मला पैसे नव्हते म्हणून मी माझ्या रूम रेंट वरती दिले असा काहीच नाही विषय नाही पण आता अग्रीमेंट करून घेतले आपण त्यात काय एवढं अग्रीमेंट करून घेतलंय पण तू अग्रीमेंट वाचलंस का तू सिंगल बॅचलर आहेस म्हणून मी रूम दिलीये तू असं हे प्रकार करणार का तू माझ्या रूमवरती नाए। नाए ती काही तर राहत नाही नाही राहत मग तिला सोसायटीतल्या सगळ्यांनी कशी पाहिली इथं बघितली आम्ही तिकडे हॉटेलला बाहेर उशीर दिवस होती अरे तुला काय लाज हर्षद अरे तू खुशाल उशीर झाला म्हणून तिला रूमवरती ठेवून घेतोय बघ बाक मला बाकी काय माहिती नाही तिच्या घरच्यांना तुझ्या घरच्यांना समोरासमोर बोलून घ्या मला त्यांना सांगू द्या हे अशी माझ्या रूम वरती राहतात तिथे विषय मी घरच्यांना कशाला बोलायचे आता अरे नाही उद्या काय कमी जास्त झालं तर मग यायचं कोणावरती माझ्यावरतीच का म्हणते सपोर्ट केला यांना मग मी काय करायचं नाही कमी जास्त काय होईल आम्ही नाही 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 माझा विश्वास नाही आता आम तू जे बोलतोय ना त्याच्यावर माझा काडी मात्र विश्वास नाही तिच्या घरच्यांना बोलून घे नाही तर तू आता कॉल लाव मी कॉलवरती बोलते नाही घरचे कशाला सांगणार कशाला घरचे नको तुझं काही नाही मला बाकीच माहिती नाही तुमचा हा नेमका गोंधळ काय मग मला खरं खरं आहे ते स्पष्ट सांगा मॅडम मला की तुम्हाला बोलायची गरज आहे म्हणून हे बघ तिच्या घरच्यांना नाही सांगायचं ठीक ठीक आहे आहे म्हणतो तिच्या घरच्यांना नाही सांगत पण तुझे पप्पा माझ्या गाव आले त्यांच्या कानावरती मी घालते तू तुझं बाकीचं काय करायचं ते बघ तिच्या घरी बोलायचं नाही ते तुमचा प्रश्न आला पर्सनल पण ती परत माझ्या रूमवर दिसली नाही पाहिजे नाही तर तू सुद्धा सामानासहित रूमच्या बाहेर व्हायचं माझं तुला शेवटचा चान्स आहे मी संध्याकाळी भाऊंना फोन करून काय ते सांगते चा, ती नाही ते नाही परत नाही दिसायची म्हणजे कधी चुकून एखाद वेळेस अभ्यासाला आली तर नाहीतर दिसायची पण नाही पण अभ्यासाला सुद्धा माझ्या रूम वरती बोलवायचं नाही नाहीतर बॅग उचलायची तू तिच्या रूम वरती जा तिथं जाऊन तुम्ही अभ्यास करा इथं नाही करायचा माझ्या इथं बाबा बर ठीक आहे ती लावतो मी घरी तिच्या रूम वर मग आम्ही हेच करत जाईन मग बाहेरचा अभ्यास करत जाईन तुमचं तुम्ही बघा पण इथं माझ्या इथं हे तुम नको बर चालतंय जा मॅडम जरा घरी स्वतःचं घरदार बघा लोक नाव ठेवतात अजून व्हायचं जायचंय चाला। आपलं हे असली काय बाईचे काय करायचे माहिती असली म्हणून किटकटी बाई पण तुला माहिती ना तू तुझ्या घरी सांगणार आहे मी माझ्या घरी सांगणार आहे आपल्याला लग्न करायचंय आणि लग्नाच्या अगोदरच ह्या जर फिसकटलं तर उद्या कसं होणार आहे आपलं घरापर्यंत नाही तुला मी म्हटले नाही घरापर्यंत नाही ते त्या सांगण्याच्या आधी तू तुझ्या पप्पांना फोन करून सांग नाही सांगत मी त्यांना बोलतो ना मी नाही सांगत सांगायचं घरी सांगतो की मग एवढं कॉलेज होते की आपलं नाही मला काही माहिती नाही बाकीचं मला आजच्या आज तू घरी सांगितलेलं पाहिजे नाही तर सरळ मी तुला सोडून जाणार हे ल तारा अरे बाहेर बी की चांगलं काय घेतच नडलं होतं का